कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील यंत्रमाग सोसायटी चालकांनी कर्जाच्या परतफेडीपोटी 7 कोटी रुपये भरणा करण्याचा निर्णय सोमवारी जिजामाता मार्केट येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्या अनुषंगाने बैठकीतच 2 कोटी रुपये देण्यात आले, तर उर्वरित रक्कम 25 मार्चपर्यंत जमा करण्यात येणार आहे. तर राज्यातील इतर संस्थेप्रमाणेच नियमित कर्जफेड करणाऱ्या यंत्रमाग सोसायटींच्या साठी सुद्धा एक रकमी परतफेड योजना राबविण्यात यावी, अशी मागणी राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी यावेळी केली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पश्चिम महाराष्ट्र यंत्रमाग सहकारी संस्था महासंघाचे अध्यक्ष सुनील तोडकर होते. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात असलेल्या यंत्रमाग सोसायटी धारकांनी एनसीडीच्या वतीने कर्ज पुरवठा करण्यात आला होता. या कर्जाची वसुली वस्त्रोद्योग सोलापूर विभागामार्फत दरवर्षी केली जाते. त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र यंत्रमाग सहकारी संस्था महासंघाच्या वतीने सहकार्य केले जाते. त्याच अनुषंगाने सोमवारी जिजामाता मार्केट येथे बैठक पार पडली. या बैठकीस वस्त्रोद्योग सोलापूर विभागाचे तांत्रिक अधिकारी अर्जुन गोरे व अंबादास पोकल यांच्यासह 200 पेक्षा अधिक सोसायटीधारक उपस्थित होते. बैठकीत यंत्रमाग सोसायटीच्या कर्जापोटी सध्या यंत्रमाग सोसायटी धारकांनी 1 लाख, मध्यम सोसायटी धारकांनी 2 लाख आणि ऑटोलूम व प्रक्रिया संस्था चालकांनी 5 लाख रुपये भरण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या अनुषंगाने 25 मार्च पर्यंत 7 कोटी रुपये भरण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्याची सुरुवात करत या बैठकीत 2 कोटी रुपये जमा करून ते अधिकाऱ्यांकडे सोपविण्यात आले. जे सोसायटी धारक नियमित हप्ते भरणार नाहीत, त्यांच्यावर प्रसंगी कठोर कारवाई करण्याचा इशारा यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी दिला. यावेळी राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी राज्यातील कुक्कुटपालन व मत्स्य उत्पादन संस्थांसाठी एक रकमी परतफेड योजना राबविली जात आहे. त्याच धर्तीवर नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या यंत्रमाग सोसायटी धारकांसाठीही योजना राबविण्यात यावी, अशी मागणी केली. यावेळी मेट्रो हायटेकचे सुरेशदादा पाटील, ओमजी पाटणी आदींनी मनोगते व्यक्त केली. बैठकीस धनराज खंडेलवाल, दिलीप मुत्ता, महेश पाटील, ऋषिकेश गौड, हारून पानारी यांच्यासह 200हून अधिक यंत्रमाग सोसायटीचे सदस्य उपस्थित होते.